वास्तुशास्त्रामध्ये असे बरेच दोष आहेत की ज्यामुळे घरात पैसा हा टिकत नाही. यामधला जे महत्त्वाचे दोष आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. यातला पहिला आणि महत्त्वाचा दोष हा फ्लॅट धारकांसाठी मी सांगू इच्छितो, तो म्हणजे घरातला एंट्रन्स जो आहे तो जर चुकीचा असेल तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिझल्ट हा बघायला निगेटिव्ह मिळतो. ईशान्य बाजूला असलेला एंट्रन्स म्हणजे पूर्व ईशान्य आहे, उत्तर ईशान्य आहे, त्याबरोबर पश्चिम वायव्य आहे, पूर्व आणि उत्तर हे एंट्रन्स चांगले आहेत. त्याबरोबर दक्षिणेच्या बाजूला असलेले दक्षिण नैऋत्य हा एंट्रन्स अतिशय निगेटिव्ह आहे. पश्चिमेचा नैऋत्य कोपऱ्यात एंट्रन्स निगेटिव्ह आहे. पूर्वेला जरी असेल तर आग्नेय कोपऱ्यात जो एंट्रन्स आहे तो पण निगेटिव्ह आहे. म्हणजे तुम्ही आपण जे असं विचार करतो की माझं घर कसं आहे तर पूर्व पश्चिम आहे, मग पूर्व पश्चिम असल्याने शंभर टक्के मला चांगला रिझल्ट मिळणार असं ते म्हणतो, ते अजिबात बरोबर नाही. पूर्वेकडे ईशान्येला एंट्रन्स आहे का आग्नेयला एंट्रन्स हे महत्त्वाचं आहे. टॉयलेट बाथरूम जे आहे घरात आतल्या बाजूला असतं ते जर चुकीच्या पोझिशनला असेल तरी सुद्धा तुम्हाला त्यामुळे वास्तुदोष तयार होतो. म्हणजे जर टॉयलेट जर आग्नेय कोपऱ्यात असेल तर फायनान्स आला तरी टिकत नाही, त्याचबरोबर इन्कमच बंद कमी होतं आणि त्याबरोबर उत्तरेला जरी टॉयलेट जरी असेल बाथरूम असेल तरी सुद्धा पैसा बिलकुल टिकत नाही. त्याचबरोबर पैसा टिकत नाही म्हणजे काय, पैसा जो आपण ठेवायला पाहिजे तो योग्य ठिकाणी ठेवला नाही तरी सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही.